आजच्या या बैठकीमध्ये आम्ही एक या जिल्ह्यामध्ये नवीन उपक्रम चालू केलेला आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा उमेदवार असल्यानंतर ज्याप्रमाणे आपल्या घरात लग्न असल्यानंतर आपण यजमान असतो आणि जे वराडी मंडळी आहे त्यांच्याकडे जाऊन आपण त्यांना निमंत्रण देतो की बाबा हे माझ्या घरात लग्न आहे तर आपण सर्वांनी वराडी म्हणून त्या लग्नाला यायला पाहिजे. त्याप्रमाणे ही लोकसभेची यजमानपद हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे लो- जळगाव लोकसभेपुरतं मर्यादित आहे. तसंच रावेर लोकसभे मतदारमध्ये रवींद्र भैयांच्या माध्यमातून तुतारी निशाणावरती ते राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेलं आहे. तर हा आमचा एक नवीन प्रयोग आहे. गेले तीन चार दिवस संपूर्ण जळगाव लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहेत आणि भाजप विरोधी जी लोकं आहेत त्या सर्वांना आम्ही वैयक्तिक जाऊन भेटलो आहे, त्यांच्याशी चर्चा केली आहे आणि आपला उमेदवार कसा निवडून येईल हे प्रत्येक कार्यकर्त्यांना समजवलेलं आहे. त्याच्यामुळे ज्या लोकांच्या मनातली भीती होती की चार लाखाचं मताधिक्य कसं खोडून काढता येईल आणि ती वस्तुस्थिती सत्य परिस्थिती कशी आहे ही आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना समजावून सांगितली आहे. ज्यावेळेला कार्यकर्ता स्वतःच्या मनाने कन्व्हिन्स होईल, तयार होईल की हा ही गोष्ट सिद्ध कर करू शकतो म्हणून, त्याप्रमाणे आम्ही त्यांना ते सांगितलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आजपासून सुरुवात करतो आपण की पारोळा मतदार विधानसभेचा पहिला महाविकास आघाडीचा मेळावा आहे. असा संपूर्ण अकरा विधानसभेमध्ये आणि खाली एक मलकापूर विधानसभा आहे जी रावेरमध्ये आहे, त्या विधानसभेमध्ये सुद्धा आम्ही हे सगळा प्रयोग करणार आहोत. आणि ह्या दोन या जिल्ह्यामधील दोन्ही लोकसभा ह्या नक्कीच ताकदीने या इथे महाविकास आघाडीचा झेंडा फडकवणार.